काही चेहरे काळाच्या ओघातही मनात घर करून राहतात. काही गोष्टी इतक्या गूढ असतात की त्या विसरणं अशक्य होतं. 14 जून 2020 हा दिवस आठवतोय का? भारतीय सिनेसृष्टीसाठी आणि सुशांत सिंग राजपूतच्या चाहत्यांसाठी तो एक काळा दिवस ठरला. सुशांत सिंग राजपूत एक तरुण, बुद्धिमान आणि हरहुन्नरी अभिनेता, स्वप्न बघणारा आणि ती पूर्ण करण्यासाठी झटणारा. पण अचानक एक Batmi आली, तो गेला. आत्महत्या, हत्या, अपघात, किती प्रश्न, किती शक्यता. देशभरात खळबळ उडाली. टीव्ही चॅनल्स आणि सोशल मीडियावर लोक संतापले, न्याय मागू लागले. पण हे प्रकरण जसं पुढे गेलं तसं त्यात अनेक राजकीय, सामाजिक आणि वैयक्तिक संदर्भ जोडले गेले. काहींनी हा नैराश्यातून घेतलेला निर्णय मानला, काहींनी कटकारस्थानाचा संशय घेतला आणि काहींना तर आजही उत्तरं हवी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 4-4.5 वर्ष उलटून गेली, पण या प्रकरणाच्या चर्चा थांबल्या नाहीत. अखेर या सगळ्या गोंधळाला पूर्ण विराम देत केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागानं म्हणजे सीबीआयनं आपला क्लोजर रिपोर्ट सादर केला आहे. यामध्ये पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात आलंय की सुशांतच्या मृत्यूस कोणतीही फसवणूक किंवा कट नाही, ती आत्महत्याच होती. पण या अहवालावर चर्चा थांबेल का, की अजूनही काही प्रश्न अनुत्तरितच राहतील? सीबीआयच्या क्लोजर रिपोर्टनुसार सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूचं कारण आत्महत्या असून कोणत्याही हत्या किंवा गुन्हेगारी कारस्थानाचे पुरावे मिळाले नाहीत. सुशांतच्या वडिलांनी अभिनेत्री रिया चक्रवर्ती विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याची तक्रार दाखल केली होती. मात्र सीबीआयच्या तपासानंतर रियाला क्लीन चिट मिळाली आहे. सुशांतच्या मृत्यूवेळी अनेक गोष्टी समोर आल्या. कधी Bollywood मधील नेपोटिझमचा मुद्दा चर्चेत राहिला, कधी सुशांतचं वैयक्तिक आयुष्य चोहूबाजूंनी उघडं पाडलं गेलं, कधी ड्रग्ज कनेक्शनचा धुरळा उडाला, तर कधी सीबीआय, ईडी, एनसीबीसी अशा अनेक तपास यंत्रणांनी धडक कारवाई केली. यात सर्वाधिक फटका बसला तो रिया चक्रवर्तीला. ती काही काळ तुरुंगात राहिली. तिच्या कुटुंबियांवर आरोप झाले, तिच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवलं गेलं. पण अखेरीस सीबीआयच्या अहवालात तिला निर्दोष ठरवलं गेलं. आता सीबीआयने क्लोजर रिपोर्ट सादर करून हा तपास संपवला असला तरी सुशांतच्या चाहत्यांना अजूनही अनेक प्रश्न सतावत आहेत. काहींना वाटतं की अजूनही काही गोष्टी दडवल्या जात आहेत, तर काहींना हा अहवाल अंतिम सत्य वाटतो. सिनेप्रेमींसाठी सुशांत फक्त एक अभिनेता नव्हता, तो मेहनतीचा, स्वप्नांवर विश्वास ठेवणाऱ्या तरुणांचा चेहरा होता. त्याच्या मृत्यूनंतर उरलेले अनुत्तरित प्रश्न कधी मिटणार, की हा गूढ कायमच रहस्याच्या धुक्यात हरवलेला राहणार? सुशांतचं प्रकरण संपलं असेल, पण त्याच्या आठवणी आणि त्याच्या चाहत्यांचा न्यायासाठीचा लढा अजूनही संपलेला नाही. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.